स्वागत आहे तुमचं vidarbha kitchenमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे सोयाबीनची भाजी, अशी प्रोटीनयुक्त अशी सोयाबीनची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे सोयाबीन घेतलेली आहे, अगदी छोट्या आकाराची आहे ही. आता सर्वात आधी आपण इथे एका गंजामध्ये पाणी थोडंसं गरम करून घेऊ. त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे इथे सोयाबीन वडी घालायची आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ घालूया आणि आपल्याला हे अर्धा तास तरी या पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे छान असे ते फुगून येतील. त्यानंतर इथे मी वाटणासाठी घेतलेला आहे एक टमाटर, एक कांदा, दहा ते बारा काजू, आलं लसूण, दोन हिरव्या मिरच्या. आता ह्या सर्वांचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला आता सर्वप्रथम थोडं जिरं घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आलं, लसूण, मिरची, कांदा आणि काजू सर्व तेलामध्ये परतून घेऊ. बऱ्याच जणांना सोयाबीनची भाजी आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, मुलेसुद्धा आवडीने खातील. त्यानंतर इथे टोमॅटो पण तेलामध्ये छान परतून घेऊ आणि आता आपण हे दोन मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो आणि कांदा छान तेलामध्ये परतल्या जाईल. तोपर्यंत आपण इकडे सोयाबीनच्या वड्या आपल्या छान भिजलेल्या आहे पाण्यामध्ये. आता ते आपण त्यातलं पाणी काढून घेऊ. पूर्ण असं पाणी काढून घ्यायचं आहे वड्यामधलं. प्रोटीनयुक्त अशी सोयाबीनची वडी आठवड्यातून एकदा तरी खायलाच पाहिजे. घरात भाजीला काही नसेल तर ही सोयाबीनची भाजी लवकर आणि झटपट होते. रस्सेदार भाजी भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता इथे आपलं हे छान असं वाटण झालेलं आहे तेलामध्ये परतून. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. वाटण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. आता इथे दोन चम्मच तेल घालून घेते कढईमध्ये आणि त्यामध्ये आपल्याला ह्या सोयाबीनच्या वड्या तळून घ्यायच्या आहे. आता तेलामध्ये आपण तीन ते चार मिनटं छान परतून घेऊ. ब्राऊन होईपर्यंत त्या तळल्या जातील. आता आपल्या वड्या ह्या छान तेलामध्ये परतून झालेल्या आहे. अगदी झटपट आणि लवकर होणारी भाजी आहे. आता परत कढईमध्ये दोन चम्मच तेल घेतलेलं आहे.
तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक तेजपान, जास्त कुठलेही मसाले न वापरता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्यानंतर यामध्ये थोडा कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर सर्व हे तेलामध्ये आपण एकदा परतून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे, जे वाटण केलेलं आहे ते. आणि आता हे तेल सुटेपर्यंत छान याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. काजू घातल्यामुळे छान अशी ग्रेव्ही येते आणि चव पण छान लागते. दोन मिनटं आपण याला झाकून ठेवू. आता आपला इथं मसाला छान झालेला आहे. आता यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे. मसाल्याचंच आपण हे पाणी घेऊ थोडं आणि परत याला परतून घेऊ. आपला मसाला छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण इथे सोयाबीनच्या वड्या घालूया. वड्या सर्व मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर भातासोबत खायची असेल तर थोडी पातळ किंवा चपाती किंवा भाकरीसोबत खायची असेल तर कमी ग्रेव्ही करू शकता. तर इथे आम्हाला भातासोबत करायची होती म्हणून मी थोडं पाणी जास्त घातलेलं आहे. आता आपल्याला हे पाच मिनटं शिजू द्यायची. यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. बघू शकता आपली भाजी तयार आहे, मस्त अशी सोयाबीनची भाजी. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की या पद्धतीने एकदा करून बघा, मुलेसुद्धा खातील. तर या मग सर्वांनी सोयाबीनची भाजी खायला. Bye bye.